उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर दररोज अनेक नागरिक विविध मागण्यासंदर्भात धरणे, आमरण उपोषणे करतात. मात्र आज विद्युत खांबाला लटकवलेला फलक या ठिकाणी नजरेस पडला. फलकावर लिहिले होते, मुलापासून संरक्षण मिळावे. उपोषणकर्ती ताराबाई रामभाऊ कुरे, वय ऐंशी वर्ष. नेमकी आजीबाईची कहाणी काय म्हणून चौकशी केली. त्यांनी आपबीती सांगितली. एकुलता एकच असणारा मुलगा असून त्यापासून आपल्या जीवितास कसा धोका आहे अशी भीती जन्मदाती आईला वाटू लागल्याने त्याला उपोषणास बसावे लागत आहे. कुठे गेले संस्कृतीचे ठेकेदार? ही घटना अंबाजोगाई शहरातील आहे. ताराबाई मुलाकडून होत असलेल्या त्रासाची आपबीती सांगताना त्यांचे डोळे पाण्याने डबडबले होते. आणखी काय सांगणार ती अभागी आई. बातमी पूर्ण पहा. नाव सांगा.
ताराबाई रामभाऊ कुरे.
तुमचं वय किती आहे?
ऐंशी.
हा, काय उपोषणाला बसायचं कारण काय?
मुलाने काय केलं, मी अर्ज दिलता, नगरला गेलते आणि तिथून आल्यानंतर त्याने मुलाने काय केलं, माझा इथला अर्ज दिलेला बघितला की त्यांनी मग माझा गळा दाबला. दहा मिनटं मला बोलता आलं नाही आणि मी लाईटीला चिटक असं कर म्हणून घरी येऊन कुलप तोडले माझे. मी गावाला गेलते तर हे गेल्या महिन्यातले एकवीस तारखेला नगरला गेलते डोळ्याच्या ऑपरेशनमुळं.
कधीची घटना आहे?
तर त्यांनी रविवारी येऊन तेवीस तारखेला कुलप तोडले आणि घरातलं सामान बी थोडंसं केलं. पैसे होते थोडेसे माझे तिथं आंबे विकलेले, ते तिथंच ठेवलेले, कुलप तोडले.
तुम्ही मुलापाशी राहत नाहीत?
नाही नाही, मुलगा बाहेर राहते.
बर.
मालक वारले की मुलगा बाहेर राहायला गेला, जाऊ नको म्हणलं तरी गेला.
हा. मालक कधी वारले?
मालक तीन आठ सोळा.
बर. मुलाचं काय नाव? किती मुलं आहेत?
एक मुलगा त्याच्या अगोदर वारला ना, सात वर्षे झाले त्यांना मुलाला त्या, की हे सात वर्षाने आमचे मालक गेले.
बर. बर. हा. बर.
आता एकच शेवटचा मुलगा आहे.
एकच मुलगा आहे.
हां, प्रवीण रामभाऊ कुरे.
काय नाव मुलाचं? हा.
तर ते बाहेर राहत होता, त्याला जाऊ नको बाबा म्हणलं, मी एकटीच आहे, तरीसुद्धा ती गेला.
हा. हा.
आणि आता सात वर्ष राहिल्याच्या नंतर आता मी दवाखान्यात गेला, कुलप तोडून मला घरामध्ये आलाय त्याने. घरात तोडफोड केली, पैसे माझे थोडे आंबे जांभळं विकलेले होते पाच चार पाच हजार, आणि ते ते ही केले त्याने आणि कुलपही तोडले.
मग हे मुलाच्या विरुद्ध पोलीसला अर्ज दिला नाही का?
अर्ज कित्येक वेळा दिले. ते आपले ते मॅडम आहेत ना, मला मी नगरहून आठ साडेआठला निघाले, दोन वाजता इथं आले, शिवाजी चौकात उतरले, बॅग सहित मी तिथं गेले. त्यामुळे ओ ते बॅग बाजूला ठेवा, ते मॅडम आहेत ते, आणि पुन्हा म्हणजे तिथं बाहेर बसा. पाच सहा लोक घेतले. म्हणलं मॅडम आता तर घ्या किंवा सकाळी आठ वाजता आले, चहा पाणी पिलेलं नाही काय नाही, तसंच आलेले मी इथंच उतरले म्हणलं तुमच्याकडे आले म्हणलं, बाहेर बसा म्हणे. बाहेर बसल्यानंतर पुन्हा तीन साडेतीनपर्यंत बसले. मग ते काय केले, मुलाला घेऊन त्या झाडाखाली बसल्या जाऊन.
पाचला आले मध्ये. मग त्यामध्ये गेले की मग मी काय केलं, म्हणलं मॅडम आता तर घ्या किंवा पाच वाजले, सकाळपासून चहा नाही, पाणी नाही, काय नाही, जेवण नाही म्हणलं. तर म्हणले ए जा तुला कुठं जायचे तिथं, मी लिहून बी घेत नाही आणि देत बी नाही, जा तुला कुठं जायचे तिथं, असं हाकलून दिलं मला. मग मोरेवाडीच्या त्या ते कोणत्या आहे ऑफिस आहेत ना तिथं गेले, तिथे त्यांचे शिपाई होते. बाई म्हणले त्या परळीला गेले ते साहेब, तुम्ही काय करा म्हणले उद्या साडे दहा वाजता या. मग तिथं गेल्यानंतर त्या साहेबांनी पद्धतशीर बोललं बोलले, ते माझी फाईल वाचली त्यांनी माझ्या केस केलेली. आणि मग ते घोळक साहेब आहेत ना त्यांचा नंबर आणि नाव दिला. मी माझ्या लक्षात राहत नाही हो, तर मग त्यांनी नंबर आणि ते दिला. मग इथं आल्यानंतर म्हणले कालचे तुम्ही द्या पटकन. मी तिकडून आल्यामुळं त्या बाईनं का नाही मी सांगितलं तसं लिहिलंच नाही. गावाला गेलं आणि पोरगं घरी आले का एवढं लिहिलं आणि पुन्हा जावं म्हणले. मग ते घोळक साहेबाकडे गेले तर ओ म्हणले आम्ही इथं काय फुकट बसलो का म्हणले, तुमचे व्यापार सदा फाडायला, जा जावं म्हणून मला त्यांनी तिथून हाकालं. मग शेवटी मला इथं यावं लागलं.
मग इथं कधीपासून उपोषणाला बसलात?
काल सा काल सकाळी अकरा वाजल्यापासून.
मग आता या इथल्या ऑफिसनं तुम्हाला काही दिलं नाही का पत्र वगैरे?
दिलं, हां दिलं पत्र.
हां, मेडिकल वगैरे झालंय तुमचं?
काल फक्त रक्त तपासून गेले बघा रात्री, पुन्हा आले नाहीत काही नाही.
बरं. आणि आता आमरण उपोषणाला बसलात का तुम्ही?
हां
निवेदन दिलंय का हो?
हो दिलं त्यांना बावीस तारखेला दिलं मी सकाळी.
आता एकूण तुमची मागणी काय?
मागणी मला मुलापासून का नाही धोका आहे त्यांनी, म्हणजे कसं मी घरात एकटी राहते, माझे भाऊ ते लांब लांब येतं, मग एकटी असल्यामुळे हे लोक पोलीसमध्ये बी आलं तर ती कुणी विचारत नाही काय नाही, असं करायला.
अच्छा,
तर मग कुणाकडे जाऊ साहेब? आज आता तेवीस तारीख आहे, पोराने फौजदारी केले, ते हे केलेले केस केलेली लोक, आज तारीख आहे तिथं माझी.
म्हणजे कोर्टात तारीख आज,
हां पोराने केली, मला मारहाण करून त्यांनीच केली त्या कोर्टात.
त्याची तारीख आज.
हां माझ्यावर केली, माझी तारीख आहे त्यांनी केलेली. गुडघ्यात गॅप पडला हो का, माझ्या गोळ्या चालू आहे का काय सांगू तुम्हाला. एवढं असू नये पोरगं वारंवार त्रास देते ना. आता घरात आल्यामुळं ताराला चिटक बल्बाचं ते बल्ब फुटला, त्यांनी नट करून ठेवले, ते बल्ब सुद्धा घरात आहे, मी तुम्हाला दाखवते. हां पाठीमागं मला बाथरूमला जायची सुद्धा भीती वाटायला, त्याची की नाही भीतीमुळे मला ना जास्त हे व्हायला लागलं, त्रास व्हायला लागला.
आजार काय काय तुम्हाला?
मला गुडघ्याचा कमरेचा. हां पण तसंच लंगडी घालत करते साहेब, म्हणलं कुणी सुद्धा मला साथ देत नाही. आता ही पोरगं आलं तर मुद्दाम मुद्दाम करायला, वर कपडे वारे वर तार आहे हिवी, तिथं कपडे म्हणलं खाली दोरण्या एवढ्याचा, ए ये तुझ्या दारासमोर धो कपडे, जा वर वाळू घाल, तिला काय भ्यायचंय, लेक माझा म्हणते.